तुम्हाला
विजय भाऊ,
हा साहेब.
विजय भाऊ नमस्कार, एकनाथ शिंदे बोलतोय.
साहेब बोल. हा साहेब.
आता आम्हाला सांगितलं अर्जुन भाऊनी, तर या बाबतीमध्ये मी मुख्यमंत्र्यांशी बोलून घेतो आणि एक आपण बैठक लावू त्याच्यामध्ये.
हं. हां.
हा,
हां.
आणि बैठक लावू, मी सांगतो मुख्यमंत्र्यांना आणि मग निरोप आपल्याला देतो. नक्की आपण बैठक घेऊन त्याच्यामधून काय मार्ग काढता येईल बघू आपण. हा,
तिथे शिष्टमंडळ
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं. अर्जुन भाऊ काय सांगू हो,
हा साहेब, आठ आठ दिवसापासून आमरण उपोषण करतोय साहेब इथं.
याची बैठक ना.
लोकशाही मार्गाने आम्ही कलेक्टर आणि एस पींना निवेदन दिलं.
बर बर बर.
मला इथं बसण्यासाठी जागा देखील दिली नाही.
हो
अठ्ठ्याहत्तर वर्षात आम्हाला जर बसण्यासाठी जागा नसेल तर मी झाडावर चढून तीन दिवस उपोषण केलेलं साहेब.
हो,
ही लोकशाही राहिली का मग? असं का बरं आमच्यासोबत?
नाही नाही, असं चुकीचं नाही. असं लोकशाहीमध्ये लोकशाही मार्गाने आंदोलन करणं आणि त्याला सहकार्य करणं नाही, चुकीचं आहे ते.
आम्ही जेव्हा जेव्हा मी झाडावर चढलो तिथल्याचे पी I police मला गळफास देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे किती गुंडशाही झाली साहेब.
नाही नाही, असं कोणी केलं असेल त्याला सोडणार नाही आम्ही. चुकीच्या पद्धतीने कोणी केलं वागेल तर त्याला माफ नाही.
आमचे मागण्या आमच्या मागण्या एवढं जर मान्य केलं तर समाज तुमच्या पाठीशी राहील साहेब आणि शिष्टमंडळ इथे यायला पाहिजे.
मी बोलतो. हा
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हो, मी बोलतो मी बोलतो हा अर्जुन भाऊशी बोलतो.
एक साहेब साहेब एक विनंती करा साहेब, त्यांना सलाईन तर लावा लावा आठ दिवस झाले साहेब. तुमच्या शब्द तुमच्या शब्दावर साहेब घेईल तो, त्याला विनंती करा, विनंती करा साहेब.
हा, चला चला. हा चला, हा चला, हा तब्येत, हा हा
साहेब त्याला तुम्ही सांगा सलाईन घ्या म्हणून.
हा हा बोलतो ना.
हा
तब्येत खाल आलो बाबा. विजय भाऊ, आपल्याला आंदोलन करायला तर आपल्या शरीरात ताकद पाहिजे की नाही? मग आपलं शरीर नीट पाहिजे. तर तुम्ही सलाईन करून घेऊन ते लोकांना शेवटी तुमची लिडरशिप पाहिजे ना, त्यामुळे तुम्ही सलाईन घ्या आणि इथं लोक आपल्याला भेटतील.
साहेब
शिष्टमंडळ आणि तुमच्याही शिष्टमंडळाला आपण भेट देऊ, त्यामध्ये चर्चा करू. मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो स्वतः.
साहेब खूप भोळा समाज आहे. आया बहिणीचे डोळ्यातले आसू आम्हाला देखसवत नाही, म्हणून आम्ही एवढं मोठं हे काम करतोय.
हो,
मागच्या
नाही नाही नाही, बिलकुल बिलकुल बरोबर.
एक मिनिट भाई, भाऊ संजूला पाठवून द्या राठोडला इकडं, संजू राठोडला पाठवून द्या भाई. हा उद्या पंकजा येते. हे भाऊ एक उद्धव आणि अविनाश बोलतात तुम्हाला एक मिनिट भाई.
लागू करा, लागू करा, हॅलो, हा भाऊ, अं, काही नाही भाऊ, शिष्टमंडळ आले की उपोषण सोडून घेऊ आम्ही. संजू भाऊला जर पाठवलं तर बरं राहील. संजू भाऊ शिष्टमंडळामधून. हा हा भाऊ, तेवढं तेवढं thank thank you भाऊ, thank you भाऊ, thank you thank you thank you.
Sevalal Maharaj सेवालाल महाराज की.
की जय, रामराव बापू की, नायक काशीनाथ भिया की, वसंतराव नायक की.
मला जेवढं शक्य होईल मी सर्वांशी बोलायला स्थानिक पुढारी.